जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे बांधकाम कामगारांना देण्यात येणाऱ्या सुरक्षा संच आणि भांडी पेटी वाटपाचा वाद काही नवा नाही. लाभार्थ्यांना मध्यरात्रीपासून ताटकळत उभे राहावे लागल्याने, मंगळवारी सकाळी उशिरापर्यंत वाटप न झाल्याने त्यात आणखी भर पडत लाभार्थ्यांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे.
अरे उभे आहे, आम्ही बोलवून कार्यक्रम घेतला होता.
अखेर शिवसेना जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी यांनी कामगार महामंडळाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून मध्यस्थी करीत भांडी वाटपाला सुरुवात करण्यात आली.
अरे चालू होईल ते. तुम्ही इतक्या वर्ष झोपा काढल्या. अरे लोकांच्या विहिरी बंद पडल्या, घरकुलं बंद पडले, योजना बंद पाडायचं काम केलं तुझ्या बापाने आणि तुम्ही.
बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या असंघटित कामगारांचे जीवनमान सुधारण्यासाठी आणि मूलभूत गरजा भागवण्यासाठी वेगवेगळ्या योजना अंमलात आणल्या जातात. अशाच योजनांपैकी बांधकाम कामगार भांडी योजना आहे. या योजनेंतर्गत बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या नोंदणीकृत कामगारांना त्यांच्या दैनंदिन उपयोगासाठी आवश्यक असलेल्या सुरक्षा संच व स्वयंपाकाच्या भांड्यांचा संच मोफत दिला जातो. मंगळवारी सकाळी लाभार्थ्यांना संचाचे वितरण शहरातील शहादा प्रकाशा बायपास रस्त्यावरील व्यापारी संकुलात करण्यात येणार होते. त्यासाठी लाभार्थ्यांनी रात्रीपासूनच रांगा लावल्या होत्या. अनेक लाभार्थ्यांनी घरूनच जेवणाचा डबा व अंथरूण पांघरून आणल्याचे पाहायला मिळाले. या ठिकाणी अनेक गैरसोयींचा सामना करावा लागल्याचे लाभार्थ्यांनी सांगितले. सकाळ झाल्यानंतर पुन्हा रांगा लागल्या, परंतु अकरा वाजेनंतर देखील वाटपाला सुरुवात न करण्यात आल्यामुळे लाभार्थ्यांनी कामगार मंडळाच्या अधिकाऱ्यांना जाब विचारला, त्यातून वाद उद्भवला होता. नंदुरबार तालुक्यातील लाभार्थ्यांनी भांडे पेटी वाटप होत नसल्याची तक्रार शिवसेना संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्याकडे केली. रघुवंशी यांनी तात्काळ अधिकाऱ्यांशी संपर्क साधून सकाळ भांडी वाटपाच्या सूचना केल्या. त्यानंतर शिवसेना जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी यांनी वितरणाच्या ठिकाणी येऊन माहिती घेतली. मोठ्या प्रमाणावर लाभार्थ्यांच्या रांगा असून देखील त्यांना पेट्या का वितरण करण्यात येत नाही, असा सवाल जिल्हाप्रमुख रघुवंशी यांनी ठेकेदाराला केला. जोपर्यंत लोकप्रतिनिधी कार्यक्रमाच्या ठिकाणी संच वाटपाला येत नाहीत, तोपर्यंत लाभार्थ्यांना ते देता येणार नाही, असे ठेकेदाराने सांगितले. मंगळवारी लाभार्थ्यांना भांड्यांच्या संच वाटप होणार असल्याने मध्यरात्रीपासून त्यांनी रांगा लावल्या होत्या. सकाळी उशिरापर्यंत लाभार्थ्यांना भांड्यांचे वाटप न झाल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्या. योजना शासन प्रशासन आणि महायुतीची असल्यामुळे शिवसेना जिल्हाप्रमुख या नात्याने त्या ठिकाणी तात्काळ गेलो असता ग्रामीण भागातून आलेल्या महिला पुरुषांच्या लांबलचक रांगा होत्या. कामगार महामंडळ अधिकारी आणि ठेकेदाराशी चर्चा करून भांडी वाटपाला सुरुवात केली. योजना आम्हीच मंजूर करून आणली, याच्या वल्गना कोणीही करू नये. कोणताही पुढारी घरून योजना राबवत नसतो. योजना शासन प्रशासन आणि महायुती सरकारची आहे. पात्र लाभार्थ्यांपर्यंत त्याचा लाभ मिळायलाच पाहिजे, पण लोकप्रतिनिधीचाच हस्ते वाटप करण्याचा अट्टहास करून हजारो लोकांना रांगेत ताटकळत ठेवणे योग्य नाही. नंदुरबार शहरात कामगार कल्याण मंडळातर्फे भांडी पेट्यांच्या संच वाटपाला उशीर होत असल्यामुळे शिवसेना संपर्क प्रमुख विधान परिषद सदस्य आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या आमदार कार्यालयात लाभार्थ्यांच्या तक्रारी प्राप्त झाल्या. मंगळवारी मध्यरात्रीपासूनच लांबलचक रांगा लावून देखील सकाळी पेट्यांचे वाटप झाले नाही. अखेर शिवसेना जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी यांनी धाक देत वितरणाच्या ठिकाणी जाऊन संबंधित अधिकारी व ठेकेदारांना उशीर होत असल्याबद्दल जाब विचारत तात्काळ भांडी पेट्या वितरणासाठी मध्यस्थी केली. त्यानंतर लगेच लाभार्थ्यांना पेट्यांचे वितरण करण्यात आले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नमस्कार, माझं नाव आशा पाटील, माझ्या गावाचं नाव बोराळा. आज चंदू भैया आणि राम भैयाच्या वतीने आम्हाला भांडे वाटप होत आहे तिथं, त्याच्या त्यांच्या सहमतीने आम्हाला आज भांडे मिळाले आहेत म्हणून त्यांचे आभारी आहे.
तर मी सकाळी पाच वाजेपासून आलो होतो, बारा एक वाजले तोपर्यंत आम्हाला भांडे काही भेटत नव्हते. राम भैया, चंदू भैया आले, यांनी कार्यक्रमाला सुरुवात केली आणि यांनी आम्हाला सगळ्यांना भांडे व्यवस्थित वाटप करून दिले. काही लढाई नाही, भानगड नाही, सगळे सुखरूप काम झालं.
चंदू भैया आणि राम बाबू यांच्या खूप खूप म्हणजे धन्यवाद.